नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आरोग्य विभागातील गट क आणि गट ड संवर्गातील दहा हजार नऊशे एकोणपन्नास पदांसाठी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला जाहिरात प्रकाशित करण्यात आली होती. त्यानुसार मग नंतर टी सी एसने एकतीस नोव्हेंबर, सात डिसेंबर आणि बारा डिसेंबरला ही परीक्षा घेतली आणि विद्यार्थी मित्रांनो, आज पंधरा डिसेंबरला या परीक्षेची पहिली रिस्पॉन्स शीट विद्यार्थ्यांना त्यांच्या लॉग इन I डीवरती उपलब्ध होणार आहे. आज तुम्हाला तुमचे मार्क समजणार आहेत. जर तुम्हाला उत्तरांबाबत काही आक्षेप असेल, प्रश्नांबाबत काही आक्षेप असेल तर आपण अठरा डिसेंबर ते वीस डिसेंबरच्या दरम्यान हे आक्षेप नोंदवू शकतात. यानंतर मग तुम्ही घेतलेल्या आक्षेपांवरती प्रक्रिया होऊन लवकरच आपल्याला दुसरी रिस्पॉन्स शीट उपलब्ध होईल. मग आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, निकाल कधी लागणार? आरोग्य विभागातील रिक्त पदांचा जर विचार केला किंवा आता सध्या आरोग्य विभागामध्ये आवश्यक मनुष्यबळाचा विचार केला तर ही सगळी प्रक्रिया एका महिन्याच्या आत पूर्ण होईल याची दाट शक्यता आहे. तेव्हा लवकरच आपला निकाल लागेल. विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगानं तुम्हाला कुठल्याही प्रकारची मदत लागली तर नक्कीच इग्नाइट अकॅडमीचा हा नंबर आहे, आपण अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला संपर्क करा आणि अधिक स्पर्धा परीक्षेच्या माहितीसाठी इग्नाइट अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.